आपल्याकडे टॉपमध्ये फक्त 55 रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये व्हरायटी भेटते. कोट सेटचं जे कलेक्शन आहे 399च्या स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. मिडीमध्ये जर स्टार्टिंग रेंजची जर गोष्ट करू ना तर 299 रुपीज पासून स्टार्टिंग रेंजमध्ये व्हरायटीज तुम्हाला इथे भेटून जातात. फॅन्सी टॉप हवे असेल किंवा जर तुम्हाला टी शर्ट पॅटर्नमध्ये हवे असेल अशा प्रकारचे किंवा अशा प्रकारचे जर लॉंग टॉप असे हवे असेल तर तेही तुम्हाला इथे मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये फक्त 85च्या स्टार्टिंग रेंजमध्ये भेटून जातात. अजित झोनमध्ये हे जे कलेक्शन आहे फक्त 145 रुपीज पासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला भेटून जातं. तर शानदार अशी व्हरायटी तुम्हाला भेटून जाणार आहे. पॉपकॉर्न फॅब्रिक वरती असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला खूप सुंदर अशी प्रिंट भेटून जाणार आहे. डाऊन शोल्डर मध्ये सुद्धा ही कलेक्शन भेटते, ज्यावरती एकदम छान प्रकारे कॅटची प्रिंट केलेली आहे आणि रफ अँड टफ हे चालणार आहे. सुंदर प्रकारे तुम्हाला हा आर्टिकल दिलेला आहे, ज्यावरती सुंदर अशी डिझाईन केलेली आहे, बघू शकता. आणि रफ अँड टफ तुम्ही याला कशाही प्रकारे यूज करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही येणार आहे. पॉपकॉर्न मटेरियल वरती ही व्हरायटी असणार आहे, ज्यावरती छान अशी तुम्हाला क्रॉसमध्ये तुम्हाला इथे बघू शकता पॉकेट भेटून जाणार आहे. पॉकेट वरती सुद्धा एकदम सुंदर प्रकारचे इथे तुम्हाला वर्क बघायला भेटणार की छान प्रकारे तुम्हाला एक साइडला छान अशी तुम्हाला प्रिंट भेटते आणि ती सेम प्रिंट तुम्हाला बॅक साइड सुद्धाही भेटून जाणार आहे. प्रिंट सुद्धा यामध्ये सुद्धा ही कलर ऑप्शन सुद्धा अवेलेबल आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी युट्यूब चॅनलवरती. तर इथे तुम्हाला सगळे काही कलेक्शन भेटून जाणार आहे, तेही तुमच्या बजेटमध्ये, कारण की हा जो व्हिडिओ असणार आहे स्पेशली तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे समर सीझनसाठी. कारण की व्हरायटीची जर गोष्ट करू तर एकदा इथे तुम्ही बघू शकता पूर्ण टॉपमध्ये व्हरायटीज तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि जसं तुम्हाला माहितीच आहे की आपल्याकडे टॉपमध्ये फक्त 55 रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये व्हरायटी भेटते. पण त्यासोबतच तुम्हाला माहिती आहे का, फक्त एकच सेक्शन मध्ये तुम्हाला किती प्रकारची व्हरायटी भेटते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी काय व्हरायटी दाखवणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला एंड पर्यंत बघायला सुद्धा ही विसरू नका. व्हरायटीची जर गोष्ट करू तर एकदा तुम्ही इथे बघू शकता टॉपमध्ये फक्त आपल्याकडे 55 रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये व्हरायटी भेटते. आणि जर सेकंड व्हरायटीची जर गोष्ट करू ना तर कोट सेटचं जे कलेक्शन आहे 399च्या स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला इथे भेटून जाणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला इंडो कॉटन असेल किंवा रियॉन फॅब्रिक असेल, इम्पोर्टेड फॅब्रिक असेल, प्रत्येक फॅब्रिकमध्ये व्हरायटी तुम्हाला भेटून जातात. आणि जर मिडीमध्ये जर स्टार्टिंग रेंजची जर गोष्ट करू ना तर 299 रुपीज पासून स्टार्टिंग रेंजमध्ये व्हरायटीज तुम्हाला इथे भेटून जातात. समर सीझनसाठी स्पेशल कलेक्शन असणार आहे. आणि बॅकग्राऊंडला तुम्ही बघू शकता की हे जे कलेक्शन आहे तो इथे तुम्हाला टॉपची जी व्हरायटी असणार आहे पूर्ण प्रॉपर पद्धतीने फॅन्सी टॉप हवे असेल किंवा जर तुम्हाला टी शर्ट पॅटर्नमध्ये हवे असेल अशा प्रकारचे किंवा अशा प्रकारचे जर लॉंग टॉप असे हवे असेल तर तेही तुम्हाला इथे मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये फक्त 85च्या स्टार्टिंग रेंजमध्ये भेटून जातात. आणि जसं कुर्ते सेट जे आहे मार्केटमध्ये सध्या खूप जास्त रनिंग आहे, प्रत्येक ठिकाणी तुम्ही कुर्ते सेटचे हे जे कलेक्शन असणार आहे खूप जास्त तुम्हाला बघायला भेटत असेल. पण तुम्हाला माहिती आहे का अजित झोनमध्ये हे जे कलेक्शन आहे फक्त 145 रुपीज पासून स्टार्टिंग रेंजमध्ये तुम्हाला भेटून जातात. व्हरायटीज खूप सुंदर असणार आहे. जर तुम्हाला ही सगळी काय व्हरायटी परचेस करायची असेल तर तुम्हाला आमचे जे कस्टमर लाईव्ह इथे बसलेले आहे त्यांच्यासारखं तुम्हाला इथे येऊन परचेसिंग करावे लागणार आहे. व्हिजिटही देऊ शकता तुम्ही. जर तुम्ही इतक्या लांबून इथे नाही येऊ शकत आहे ते इझिली तुमच्या स्क्रीनवरती नंबर आहे तिथे तुम्ही कॉल मेसेज करू शकतात किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून हे सगळे काही कलेक्शन कॅटलॉग थ्रू सुद्धाही चेक करू शकतात.
जसं आता आपल्या व्हरायटीजकडे जाऊया आणि व्हरायटीची जर गोष्ट करू तर एकदा इथे बघू शकता, शानदार अशी व्हरायटी तुम्हाला भेटून जाणार आहे. पॉपकॉर्न फॅब्रिकवरती असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला खूप सुंदर अशी प्रिंट भेटून जाणार आहे. अशाच प्रकारे तुम्हाला हे जे कलेक्शन आहे यामध्ये तुम्हाला 6 पीसचे कलेक्शन तुम्हाला भेटून जाणार आहे, ज्यात प्रत्येक व्हरायटी वेगवेगळी असते. नेक्स्ट आर्टिकलची जर गोष्ट करू तर एकदा इथे बघू शकता तुम्ही, डाऊन शोल्डरमध्ये सुद्धा ही कलेक्शन भेटते, ज्यावरती एकदम छान प्रकारे कॅटची प्रिंट केलेली आहे आणि रफ अँड टफ हे चालणार आहे. हे सगळे काही कलेक्शन तुम्हाला अजित झोनमध्ये फक्त मॅन्युफॅक्चर रुपीजमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. आता जर तुम्हाला स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल किंवा तुमच्या बिझनेससाठी तुम्हाला कलेक्शन हवे असेल तर हे कलेक्शन तुम्हाला अजित झोन तुमच्या बजेटमध्ये प्रोव्हाइड करणार आहे, कारण की आपल्याकडे सगळे काही कलेक्शन मॅन्युफॅक्चर होतात. आणि मंडळी खरं सांगू ना तर जे आमचे कस्टमर व्ह्युअर्स असतील त्यांना माहितीच असेल की अजित झोनमध्ये वुमन्स वेअरचे सगळे काही कलेक्शन तुम्हाला भेटून जातात. आणि जसं मी आजही कलेक्शन तुम्हाला दाखवत आहे टॉपमध्ये, तर एकाच व्हरायटीमध्ये तुम्हाला 100-150 प्रिंट भेटून जाणार आहे. म्हणजे की पॉपकॉर्न मटेरियलमध्येच तुम्हाला फक्त 100-150 प्रिंट तुम्हाला भेटून जातात. आणि जर तुम्हाला वेगवेगळे फॅब्रिक आणि वेगवेगळे मटेरियल हवे असेल तर तेही तुम्हाला भेटून जाणार. त्यासाठी तुम्हाला एकदा सुरतला आल्यानंतर अजित झोनमध्ये व्हिजिट करावं लागणार आहे. जर तुम्हाला ॲड्रेस माहिती नाही तर डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस मी मेन्शन केलेला आहे, नाहीतर तुमच्या स्क्रीनवरती नंबर आहे, तिथे तुम्ही ॲड्रेसची माहिती सुद्धा घेऊ शकतात. नाहीतर सुरतला आल्यानंतर तुम्ही कॉल केल्यानंतर तुम्हाला पिक अँड ड्रॉपची सुद्धा ही फॅसिलिटी भेटून जाणार आहे. नेक्स्ट व्हरायटीची जर गोष्ट करू तर बघू शकता इतकं सुंदर प्रकारे तुम्हाला हा आर्टिकल दिलेला आहे, ज्यावरती सुंदर अशी डिझाईन केलेली आहे, बघू शकता. आणि रफ अँड टफ तुम्ही याला कशाही प्रकारे यूज करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही येणार आहे. स्ट्रेचेबल मटेरियल असणार आहे लायक्रा, आणि ज्यावरती तुम्हाला 6 पीसेसचा सेट येतोय. आणि अशा प्रकारचे जे आर्टिकल आहे आपल्याकडे टॉपमध्ये फक्त 55 रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये भेटते. आता स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर तुमच्याकडे खूप सुंदर संधी आहे, कारण की हे कलेक्शन तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये भेटतंय आणि हे कलेक्शन तुम्ही मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये घेऊन रिटेलमध्ये तुम्ही सेल आउट करू शकता. आता तुम्ही अंदाजा लावू शकता की एकाच कलेक्शनच्या मागे तुम्ही किती रुपयेपर्यंत कमवू शकता, कारण की तुम्हाला जर इथे 55 रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये व्हरायटी भेटते तर तुम्ही आरामात हे जे कलेक्शन आहे, एक टी शर्ट जो असतो तो तुम्ही 250-300 रुपयापर्यंत सुद्धा सेल आउट होतात. आता सुद्धा मी स्वतःही मार्केटमध्ये घ्यायला जाते तर मला पण माहिती की रिटेल काउंटरवरती अशा प्रकारचे जे आर्टिकल आहे इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये 350 पर्यंत सुद्धा ही टी शर्टचं कलेक्शन तुम्हाला भेटतं. जर तुम्हाला हे कलेक्शन हवे असेल तर अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपल्याकडे वुमन्स वेअरचे सगळे काही कलेक्शन भेटतं आणि तेच कलेक्शन सोबत मी तुमच्यासाठी डेली व्हिडिओ घेऊन येत असते. नेक्स्ट व्हरायटी ते बघू शकतात, पुन्हा एकदा पॉपकॉर्न मटेरियलवरती ही व्हरायटी असणार आहे, ज्यावरती छान असे तुम्हाला क्रॉसमध्ये तुम्हाला इथे बघू शकता पॉकेट भेटून जाणार आहे. पॉकेटवरती सुद्धा एकदम सुंदर प्रकारचे इथे तुम्हाला वर्क बघायला भेटणार आहे. बघू शकता सुंदर प्रकारे तुम्हाला वर्क भेटून जाणार आहे. यामध्ये फुल साईज हवी असेल तुम्हाला किंवा शॉर्ट क्रॉप टॉप हवे असेल तेही तुम्हाला भेटून जाणार आहे. व्हरायटीज खूप सुंदर असणार आहे मंडळी, बघू शकता तुम्ही. जितकी व्हरायटी मी तुम्हाला दाखवणार आहे तितकं तुम्ही कन्फ्यूज होत जाणार आहे की आपण कोणती व्हरायटी ठेवली पाहिजे आणि कोणती नाही.
जर तुम्हाला तुमचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर एकदा अजित झोनला व्हिजिट द्यायला विसरू नका. किंवा जर तुम्ही अजूनही घरी बसल्या बसल्या बिझनेस करताय किंवा नाहीतर मग तुम्ही कुठल्या मार्केटमध्ये सुद्धा एक छोटंसं शॉप घेऊन बसले आहात, तिथे तुम्हाला कलेक्शन पाहिजे असेल तर तेही कलेक्शन तुम्हाला अजित झोनमध्ये भेटून जाणार आहे. व्हरायटीज खूप सुंदर असणार आहे. जसं की इथे बघू शकता तुम्ही की छान प्रकारे तुम्हाला एक साईडला छान अशी तुम्हाला प्रिंट भेटते आणि ती सेम प्रिंट तुम्हाला बॅक साईड सुद्धाही भेटून जाणार आहे. प्रिंट सुद्धा ही यामध्ये सुद्धा ही कलर ऑप्शन सुद्धा अवेलेबल आहे. आणि हे सगळे कलेक्शन जे आहे तुम्हाला सेट वाईज परचेस करावं लागणार आहे. सिंगल पीससाठी कॉन्टॅक्ट नाही करायचं आहे मंडळी. जितके व्हरायटी दाखवणार आहे तितकं तुम्हाला कन्फ्यूज होत जाणार आहे आणि व्हिडिओची एक लिमिट असते ज्यामध्ये मी तुम्हाला व्हरायटी दाखवू शकते. तर एकदा इथे बघू शकता तुम्ही कलर चार्ट सुद्धा ही एकदम रनिंगमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. जेही व्हरायटी आवडत असेल त्याचे स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती शेअर करा आणि एकदा अजित झोनला व्हिजिट द्यायला विसरू नका. आजचं हे कलेक्शन कसं वाटलं एकदा कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.